कुठलाही व्यवसाय नसलेले, मोफत असलेल्या मराठा लग्न अक्षदासोबत आपणही एक सेवाभाव म्हणून जुळू शकता. लक्षात घ्या, विवाह ही संस्कृती व संस्कार असेल तर एकमेकांचे मध्यस्थ बना, दलाल नव्हे. गेल्या पाच वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रभर व्याप्ती असलेल्या आपणही एक सेवाभाव आपल्या तालुक्यात, जिल्ह्यात मराठा लग्न अक्षदाची शाखा सुरू करू शकता. चला तर मग विवाह संस्थेच्या नाव होणाऱ्या बाजारीकरणाला, फसवणुकीला आळा घालण्यासाठी आपण सर्व सोबत मिळून काम करू. अधिक माहितीसाठी प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा आजच डाउनलोड करा व ब्लॉगर पेजला भेट द्या.